डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकरनगरमध्ये विद्यार्थ्यांकडून बाबासाहेबांना अनोखी आदरांजली वाहण्यात आली. मिशन आविष्कार प्रतिष्ठान ज्ञानमंदिर हायस्कूल आणि DB Pawar Gyanmandir high school या दोन्ही शाळांच्या वतीनं शाळेच्या 568व्या विद्यार्थ्यांकडून 68 क्रमांकाचे मानवी आकृती तयार करण्यात आली. या सर्व 568 विद्यार्थी आणि पालक यांना घेऊन रमाबाई, नालंदा, कामराज आणि नेताजी नगर या संपूर्ण परिसरामध्ये विद्यार्थी, पालक, सामान्य नागरिक यांना सोबत घेऊन कॅन्डल मार्च काढण्यात आला.
आमच्या शाळेने आज 68वा महापरिनिर्वाण दिन असल्यानिमित्ताने 568 विद्यार्थ्यांच्या माध्यमातून 68 फॉर्मेशन करून बाबासाहेबांना महाअभिवादन, महाश्रद्धांजली देण्याचा या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यामागचा मूळ उद्देश असाच आहे की बाबासाहेब आम्ही असं मानतो की देशातले नव्हे जगातले सगळ्यात श्रेष्ठ असे विद्यार्थी होते आणि अशा या महान स्कॉलर विद्यार्थ्याला विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनच एक चांगलं अभिवादन द्यावं यासाठी आज सुट्टीचा दिवस असताना सुद्धा आमच्या ज्ञानमंदिर हायस्कूल, ज्ञानमंदिर DP Pawar high school या दोन्ही शाळांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.